नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी सहकार या विषयाच्या संदर्भात आज आपण 80-20 फॉर्म्युला विचारात घेणार आहोत. आजचं थंबनेल पाहिल्यावरती आपल्या लक्षात आलेलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती डिपेंड असणार आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण सर्वच विषयाच्या संदर्भामध्ये 80-20 फॉर्म्युला कसं काम करतो आणि आपण आपल्या परीक्षेच्या घटकांसाठी देखील तो कसा वापर करता येऊ शकतो या विषयाची माहिती सांगितलेलीच होती. आज आपण कॉपरेशन म्हणजे सहकार विषयाच्या संदर्भात देखील IMP question करण्यासाठी हा फॉर्म्युला कसा वापरता येईल या विषयाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, 80-20 फॉर्म्युला हा मी तुम्हाला नेहमी सांगत आलो आहे की जीवनामध्ये असं काही आपण जेवढं कार्य करतो त्या कार्यातले 80% भाग आपला जो कार्याचा आहे तो आपल्या आयुष्यात फक्त 20% परिणाम करत असतो. पण 20% जे काम आहे आपल्या आयुष्यातलं ते मात्र आपल्या आयुष्यावरती 80% परिणाम करतं. मग मी याला खूप उदाहरणं दिली होती. जसं तुम्ही नोकरी करत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीचं उदाहरण घेऊ शकताय. नोकरीला तो फक्त 6 ते 8 तास एखाद्या कंपनीत एखाद्या ठिकाणी कामाला जातो आणि 24 तासातले, दिवसभरातले 24 तासातले फक्त 8 तास कामाला जातो. पण त्या 8 तासात जेवढे त्याला पैसे मिळतात त्याच्यावरती त्याचं संपूर्ण 80% लाईफ हे डेव्हलप होत असतं. आणि उरलेला जो 24 तासातले 8 तास सोडले तर बाकीचं जेवढं 16 तास आहे त्या 16 तासात त्याला फार 20%च फक्त त्याच्या लाईफमधली इन्कम किंवा ज्या बाकीचे काही संपत्ती आहे ती कमवता येऊ शकते. म्हणजे काम 80% होतं आपल्याकडून, पण परिणाम मात्र त्याचे 20% आणि 20% काम पण त्याच्यापासून 80% परिणाम. हे आपल्या बाबतीतही असं दिसून येतं ना. आपल्याला जेवढे विषय आहेत ना त्या विषयांमध्ये समजा मराठीसारखा विषय, मराठीचा अभ्यास तुम्ही किती वेळ करताय? 20%च, फार कमी अभ्यास करता. पण मार्क जर पाहिले तर सगळ्यात जास्त मार्क मराठीला मिळतात. म्हणजे 80% परिणाम तुमच्या मार्कांमधला 20% अभ्यास करून मराठीमध्ये 80% मार्क मिळाले. पण अर्थशास्त्र असेल, इंग्रजी असेल, Account असेल, 80% वेळ देता तुम्ही त्या विषयाला, पण मार्क मात्र पडत नाही, 20%च मार्क, पासही होत नाही, नापास होतात काही विद्यार्थी तर. म्हणजे हा जो 80-20चा रूल आहे ना, तो रूल सगळीकडे आपल्याला लागू होतो. आणि मग तोच रूल आपण आपल्या याच्यासाठी वापरू शकतो का याचा विचार केला तर असं लक्षात आलं की आपण आपल्या विषयाच्या संदर्भात देखील 80-20 फॉर्म्युला या ठिकाणी लागू करू शकतो. 80% अभ्यास करायचा नाही आपल्याला, त्याच्यातून 20%च मार्क मिळतात. आपल्याला 20% अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यातून 80% मार्क मिळवायचे. मग 20%साठी कोणती प्रकरणं विचारात घ्यायची? कारण 20% अभ्यास केला तुम्ही तर त्याच्यातून 80% मार्क मिळते, पण जर का तुम्ही 80% अभ्यास केला तर त्याच्यातून 20%च मार्क मिळणार आहेत. मग इथं आपण काय करणार आहोत, प्रकरणानुसार विचार करूयात. दिलेल्या एकूण प्रकरणातील फक्त 20% प्रकरण शोधूयात की ज्याच्यातून आपल्याला 80% गुण मिळू शकतात. प्रकरणं 20%च करायची, फक्त 20% प्रकरणांचा अभ्यास, पण परीक्षेत गुण मात्र तुम्हाला किती 80% गुण मिळू शकतात. मग हे कसं शक्य आहे तेच आपण पाहतोय. आज सहकार विषयाचे हे बोर्डाने दिलेलं स्ट्रक्चर आहे. बोर्डाने सांगितलं आहे की आपल्याला जे 6 प्रकरणं आहेत सहकारमध्ये, त्या 6 प्रकरणांमध्ये आम्ही सहकारी संस्थेचे संघटन या प्रकरणावरती 36 मार्कांचे प्रश्न विचारणार आहोत. किती? 36 मार्कांचे. तर त्यासाठी आपण पहिल्या प्रकरणाचा जर अभ्यास केला फक्त एका प्रकरणाचा, तर 36 मार्क आहे त्याला. पास होण्यासाठी आपल्याला तिकडे 20 मार्क पडले असतील तर 17-18 मार्क पडले तरी तुम्ही पास होतात. मग एका प्रकरणाचा जर फक्त अभ्यास केला तरी तुम्ही सहकार विषयात पास होणार आहात. मग हे प्रकरण तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. सहकारी संस्थेचे संघटन व्यवस्थित अभ्यास करा, संपूर्ण प्रश्न याचे सोडवता आले पाहिजे परीक्षेमध्ये आलेले. काही सगळे प्रश्न करत बसू नका, फक्त एका प्रकरणाचा अभ्यास आणि त्याच्यावर विचारलेले सगळे प्रश्न सोडवता आले पाहिजे. 36 मार्क मिळतात, 36मधले वरचे 6 गेले तरी 30 मार्क मिळतील आणि तिकडं 20 मार्क मिळालेले असेल, 30 आणि 20 50 मार्क तुमचे त्या विषयाला होतात. एवढं सोपं. आणि पहिल्या प्रकरणाचा अभ्यास चांगला झाला, वेळ असेल तर अजून तुम्ही आणखी एक प्रकरण त्याच्यात ॲड करू शकताय. तिसरं, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960, त्यालाही 34 मार्क आहे. मग जर तुम्ही ह्या 6 प्रकरणांमधले आत्ता राहिलेल्या परीक्षेच्या दिवसांमध्ये फक्त 2च प्रकरणांचा अभ्यास करायचं म्हटले तर पहिल्या प्रकरणाला आहे 36 मार्क, तिसऱ्या प्रकरणाला आहे 34 मार्क. दोन्ही यांची बेरीज केली तर बेरीज होते गुणांची 70, म्हणजे 80 मार्काचा जो पेपर येणार आहे ना तुम्हाला बोर्डाचा सोडवायला, तर त्या 80मधले तुम्ही किती मार्काचे प्रश्न सोडू शकाल? 70 मार्काचे. 70 आणि तिकडं 20 मार्क आहे, इकडे जर 70चे पैकीच्या पैकी मार्क मिळाले ना ते 20, 90 मार्क तुम्हाला फक्त 2 प्रकरणांचा अभ्यास करून देखील मिळवता येऊ शकतो.
त्यासाठी मित्रांनो, ह्या दोन प्रकरणांवरती भर द्या. ही दोन प्रकरणं तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत आणि हेच तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पास करतील, हेच प्रकरणं तुम्हाला स्कोरिंग करतील आणि चांगले मार्क मिळवून देतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये कोऑपरेशन या विषयाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भातल्या माहितीसोबत.